नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटून देणारे काही राजकीय पुढारी समोर आलेत. त्याचं कारण जर पाहिलं असेल की मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत मराठा समाजातील व्यक्तीसाठी लढा उभा केला आणि त्यांची मागणी होती या ठिकाणी मराठा समाज हा कुणबी ठरला पाहिजे आणि दुसरी गोष्ट सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. मनोज जरांगे पाटलांचा हा लढा आठ ते दहा महिने झाला चालूच आहे. त्या अगोदर सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा केलाच होता, पण सध्या काही ठिकाणी बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांचा हा लढा काही राजकीय नेत्यांच्या डोळ्यामध्ये खुपताना दिसतोय आणि त्यांचा विरोध मनोज जरांगे पाटलांचा आहे. मग मनोज जरांगे पाटलांना विरोध करण्याचं कारण जर पाहिलं असेल तर येणारी विधानसभेची निवडणूक त्यांच्या डोळ्यासमोर आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचं समाजाचं हित नाही, पण त्यांचं स्वतःचं राजकीय हित या ठिकाणी घेऊन जायचं आहे, जेणेकरून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठला तरी एखादा समाज माझ्या पाठीमागे असेल तर माझ्या विधानसभेमध्ये कुठंतरी निवडणुकीमध्ये उमेदवार निवडून येतील, अशा प्रकारचा भ्रम प्रत्येक राजकीय नेत्यामध्ये पसरताना दिसतोय. कारण जर बघितलं असेल सगळ्या ग्रामीण भागामध्ये ओबीसी प्रवर्गातील लोक असतील किंवा मराठा समाज असेल हे एकत्रितरित्या राहत असतो, कुठंतरी देवाणघेवाण चालत असते, पण यांच्यामध्ये दुजोरा देण्याचं काम हे सध्या राजकीय नेते मंडळी करतायत. मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी लावून धरली त्याच्यामध्ये कुठंतरी कायदेशीररित्या त्यांनी मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. ते म्हणजे कशा प्रकारे तुम्ही पाहिलं असेल राज्य सरकारने राज्य मागासवर्गीय आयोग स्थापन करून या ठिकाणी मराठा समाज हा आर्थिक मागास ठरवला. मग आर्थिक मागास ठरवल्यानंतर कुठंतरी ओबीसी प्रवर्गाची आट जी होती की कुठलाही समाज त्याच्यात समाविष्ट करून घ्यायचा आहे तर सर्वप्रथम तो आर्थिक मागास ठरला पाहिजे, शैक्षणिक मागास ठरला पाहिजे. मग अशा प्रकारचे मागास ठरल्यानंतर सुद्धा ही आट पूर्ण होत नसेल तर मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाचा मार्ग निवडला आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी सांगितलं. मग अशा प्रकारची मागणी मनोज जरांगे पाटलांनी लावून धरली आणि कुठंतरी कायदेशीररित्या ते लढत आहेत. पण आत्ताच यांना काही ठिकाणी बघितलं मनोज जरांगे पाटलांना विरोध होताना का दिसतोय, कारण त्यांना लोकसभेच्या निवडणुकीतून अभ्यास केला आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये दुसऱ्या वेळेस फटका बसू नये म्हणून प्रत्येक राजकीय व्यक्तींना का वाटतंय की मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केलं तर या ठिकाणी मला फेमस होता येईल, मला या ठिकाणी प्रचार करण्याची गरज पडणार नाही, कुठला तरी एखादा समाज माझ्या पाठीमागे येईल आणि माझे विधानसभेच्या निवडणुकीत आमदार निवडून येतील. अशा प्रकारचं कारस्थान रचून मनोज जरांगे पाटलांना जर विरोध होत असेल तर कुठंतरी प्रत्येक व्यक्तींना ओळखायला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही समाजातील व्यक्तींना विरोध केला नाही. पहिली गोष्ट बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी जो महत्त्वाचा लढा उभा केला त्याच्यामध्ये आतापर्यंत सर्व काही गोष्टी सांगून दिल्या की मराठा समाजातील व्यक्ती या अगोदर खूप श्रीमंत होता, पण सध्या बघितलं असेल या ठिकाणी जे दहा एकरवाला होता तो कुठंतरी एका गुंठ्यावर आलेला आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांना काळजी वाटते की कुठंतरी सर्व व्यक्ती आता बरोबरीला आलेत. मग सर्व व्यक्ती बरोबरीला आलेत तर प्रत्येक व्यक्तीला सारखाच सरकारच्या फायदा मिळाला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ प्रत्येक गोष्टीमधून प्रत्येक व्यक्तीला फायदा मिळत असेल त्यावेळेस कुठल्याही प्रकारची चूक नाही. मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलं की प्रत्येक वेळेस आता मराठा समाजाला टार्गेट केला जात असेल तर लोकांनी ओळखायला पाहिजे, कुठंतरी मराठा समाज असेल की ओबीसी प्रवर्गातील इतर समाज असतील, सर्व समाजातील व्यक्ती आता एकाच रेषेमध्ये आलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ पहिल्यासारखं राहिलं नाही की मराठा समाजातील व्यक्तींना खूप दांडग्या प्रकारची जमीन आहे, खूप सारा पैसा आहे, बोटावर मोजण्या इतके लोक आहेत त्यांच्याकडे खूप सारा पैसा असू शकतो, पण प्रत्येक व्यक्तीकडेच अशा प्रकारचा पैसा नाहीये. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी त्या गोरगरीब जनतेसाठी महत्त्वाचा लढा उभा केला आणि तो लढा उभा करून या ठिकाणी राज्य सरकारने कुठेतरी दखल घेतली आणि त्यांच्याकडून एक महिन्याचा कालावधी मागितला. तेरा जुलैपर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या मागणीवर काहीतरी तोडगा निघणार, मग सकारात्मक तोडगा निघणार अशा प्रकारची न्यूज सध्या व्हायरल झाली की लगेच या ठिकाणी बघितलं असेल कशा प्रकारे उपोषण करण्याचा प्रयत्न केलाय जातोय, जेणेकरून राज्य सरकारला अडचणीत आणायचं आणि मनोज जरांगे पाटलांची मागणी फेटाळायला लावायची. म्हणजे अशा प्रकारचं षडयंत्र याच ठिकाणी याच टायमाला का लावलं? या अगोदर सुद्धा मनोज जरांगे पाटलांची मागणी तीच होती, त्याच वेळेस उपोषण का केलं नाही? कारण सध्या त्यांच्या डोळ्यासमोर आहे येणारी विधानसभा आणि या विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच हे कदाचित मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात उपोषण चालू असेल, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या फेटाळायला लावायच्या आणि या ठिकाणी दुसरा समाज आपल्या पाठीमागे घ्यायचा, जेणेकरून विधानसभेच्या निवडणुकीत फायदा होईल. पण मनोज जरांगे पाटलांचा कुठल्याही प्रकारचा विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा नाही, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांची एकच मागणी आहे की या ठिकाणी मराठा समाजासाठी जे त्यांनी लढा उभा केला ते मराठा समाज कुणबी ठरला पाहिजे आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि इथून पुढे कुठल्याही प्रकारच्या राजकारणात पाऊल उचलणार नाहीत असं स्पष्टरित्या त्यांनी बोलून दाखवलं. त्यांची कुठली प्रकारची लालसा नाहीये, कुठली प्रकारची इच्छा नाहीये की विधानसभा निवडणूक लढवावी आणि स्वतः सत्ता आपल्या हातात घ्यावी. पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना विरोध करणारे या ठिकाणी पाहिलं असेल त्यांची एकमेव इच्छा आहे की या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींना भडकाऊ भाषणं द्यायचे आणि त्या व्यक्तींना माझ्या बाजूला करायचं, जेणेकरून विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचा पाठिंबा मिळेल. पण अशा प्रकारचं षडयंत्र रचून प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी सुशिक्षित झालाय, प्रत्येक व्यक्तीला कळतंय की नेमका कोण व्यक्ती समाजासाठी लढतोय, कोण व्यक्ती गोरगरीब लोक लेकरांसाठी लढतोय आणि कोण व्यक्ती स्वतःच्या राजकीय स्वार्थ भाजून घेण्यासाठी लढतोय, हे लोकांनी सध्या ओळखायला पाहिजे. कारण हीच वेळ आहे आणि ही वेळ जर तुम्ही व्यवस्थितरित्या नाही सांभाळली तर मराठा विरुद्ध ओबीसी असा जो वाद पेटलाय तो वाद चिघळत राहणार आहे. हा वाद कुठंतरी थांबला पाहिजे आणि राज्य सरकारने सुद्धा या दोघांमध्ये समजूतदारपणाने कुठंतरी तोडगा काढला पाहिजे आणि मनोज जरांगे पाटलांची जी मागणी त्याला सुद्धा कुठंतरी सकारात्मक बाजूने निर्णय घेऊन मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला दाद दिली पाहिजे आणि या ठिकाणी सर्वच समाजातील व्यक्तींचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही अशा प्रकारचा तोडगा राज्य सरकारने सध्या काढायला पाहिजे आणि कुठंतरी या निर्णयावर सध्या विचार करायला पाहिजे. कारण सध्या बघितलं असेल हे मेन महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत सर्व समाजातील व्यक्ती एकत्रितरित्या राहत होते, पण हे राजकीय पुढाऱ्यांमुळे कुठंतरी या समाजातील वाद निर्माण झाल्यासारखा दिसतोय आणि हा वाद राजकीय पुढाऱ्यांनी कुठंतरी थांबवला पाहिजे. आणि आता सध्या जे मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात उपोषण करून षडयंत्र रचत आहेत त्यांनी सुद्धा विचार करायला पाहिजे की याच्यामुळे कशा प्रकारचा वाद निर्माण होऊ शकतो. हा वाद कुठंतरी थांबला पाहिजे. या मनोज जरांगे पाटलांची मागणी लक्षात घ्या, जेणेकरून राज्य सरकारने राज्य मागासवर्गीय आयोग स्थापन करून सर्वे केला आणि सर्वे अंतर्गत कळालं की मराठा समाज हा आर्थिक मागास आहे तरच ओबीसी प्रवर्गात सामील करून घेता येतं. तर शंभर टक्के राज्य मागासवर्गीय आयोगाने आर्थिक मागास ठरवलं, तर मग नेमकं अडलंय कुठं? आतापर्यंत उपोषण का केलं नाही, आताच का करावं लागतं यांना या ठिकाणी विधानसभा दिसते, एवढंच लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे, दुसरं तिसरं काहीच नाही. यांना फक्त राजकीय स्वार्थ स्वतःचा भाजून घेण्यात इथपर्यंतच राजकारण करायचंय. पण मनोज जरांगे पाटलांना समाजातील गोरगरीब लेकरांचा विचार करूनच हा लढा उभा केलेला आहे आणि त्यांचा मार्ग चालूच आहे. दुसरी गोष्ट पाहायला गेलं, दोघांमधलं या ठिकाणी विचारसरणी लक्षात घ्या, दोघांमधले या ठिकाणी महत्त्वाचे भेद लक्षात ठेवा, दोघांमध्ये नेमका समाजासाठी कशा प्रकारे तळमळ आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. कारण मनोज जरांगे पाटलांची लगेच तळमळ जागी झालेली नाही, पण मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत समाजासाठी लढा उभा केलेला होता. पण या ठिकाणी त्यांची तळमळ कशी उभी आली? विधानसभा आली तरच. या अगोदर का तुमची तळमळ जागी झाली नाही, आत्ताच जागी का झाली, लोकांनी सध्या ओळखायला पाहिजे. त्यांचं मेन महत्त्वाचं आहे राजकीय स्वार्थ आणि राजकीय स्वार्थ भाजून घेण्यासाठी हीच वेळ आहे आणि याच वेळेची संधी ते साधण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी सुद्धा लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की नेमकी मनोज जरांगे पाटलांची मागणी योग्य आहे की यांच्या विरोधात बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांना विरोध करणारे व्यक्ती कोण आहेत, नेमका कोण खरा व्यक्ती आहे तुमच्या सगळ्यांच्याच लक्षात आला असेल. प्रत्येक व्यक्तीचं नाव घेण्याची गरज सुद्धा लागणार नाही, कारण प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की मनोज जरांगे पाटलांचा विरोध करणारे, त्यांच्या विरोधात षडयंत्र रचणारे नेमके खरे व्यक्ती कोण आहेत. कारण मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करून त्यांच्या मागण्या कुठंतरी राज्य सरकारला फेटाळायला लावण्याचा प्रयत्न चालू आहे. पण राज्य सरकारने कुठंतरी या विषयावर विचार करावा आणि जर मागणी फेटाळली तर नेमका पुढचा परिणाम काय होईल, म्हणून राज्य सरकारला सुद्धा वेळ आहे. राज्य सरकारने सुद्धा सर्व गोष्टींचा विचार करून कुठंतरी तेवढं तोडगा काढायला पाहिजे आणि मनोज जरांगे पाटलांचा जो महत्त्वाचा लढा उभा केला त्या लढ्याला कुठंतरी अपयश न येता यशाच्या मार्गाने न्यावं, हीच सर्व समाजातील व्यक्तींची मागणी आहे. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, कारण हा कुठंतरी वाद थांबला पाहिजे आणि हा वाद थांबवण्याचा एकच मार्ग आहे तो म्हणजे राज्य सरकार. कारण राज्य सरकार जो निर्णय घेईल त्याच्यामुळेच हा वाद थांबवला जातो, नाही तर अन्यथा कोणीच नाही. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.